श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेचा आरंभ 9 जुलै रोजी रात्री 1:36 होणार आहे आणि समाप्ती 10 जुलैला रात्री 2:06 होणार आहे. उदयतिथीनुसार गुरुपौर्णिमा ही 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद घेतात. या दिवशी गुरूंच्या शिकवणीचे पालन करण्याचा आणि आंतरिक शांती मिळवण्याचा प्रयत्न ते करत असतात. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वरसुद्धा वाचू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यात गुरूंचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मग बघा, आता गुरु कोण असतात तर आपले आई वडील, आपले शिक्षक किंवा आपल्याला ज्यांच्याकडून दीक्षा जी आहे ती प्राप्त झालेली आहे. आणि आपल्या सर्वांचेच गुरु जे आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे, आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपल्या गुरूंच्या सेवेसोबतच स्वामींच्या सेवेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवार गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी इथे अर्पण करा एक नारळ. घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी संपेल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. कितीही मनामध्ये इच्छा असेल कठीणातील कठीण, ती स्वामी पूर्ण करतील. तर असा हा नारळ कुठे अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नारळाचा हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी कायमच्या संपतील. कारण नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिले गेलेले आहे. हे श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते आणि ते समृद्धी, त्याचबरोबर शुभता आणि भक्तीचे प्रतीक आहे. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे प्रतिनिधित्व करत असते आणि हा दिवस देखील आपल्या गुरूंना समर्पित असतो. नारळ जो आहे तो नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणण्याचा प्रयत्न करते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, जेव्हा पण आपल्या कुंडलीतले जे गुरुग्रह आहे तो कमकुवत असतो तेव्हा आपल्याला अपयशाचा सामना करावा लागत असतो. म्हणूनच गुरुपौर्णिमा हा दिवस असा आहे, या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि म्हणूनच आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल, आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तसेच स्वामींचा आशीर्वाद हा आपल्याला कायम प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला देवघर स्वच्छ करायचं आहे, आपल्या स्वामींची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक आवर्जून करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा, धूप दीप लावून अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. हे नारळ घेताना नवीनच नारळ तुम्ही घ्या किंवा तुमच्या घरामध्ये जर एखादा नारळ आहे ते तुम्हाला कोणी फ्रीमध्ये दिलेलं नसेल किंवा ते तुम्ही पूजेमध्ये वापरलेले नसेल तर तुम्ही हे नारळ उपाय करण्यासाठी घेऊ शकता.
नाहीतर नवीन नारळ तुम्हाला खरेदी करायचा आहे. नारळासोबत आपल्याला खडीसाखर घ्यायची आहे, एक पिवळं फूल घ्यायचं आहे आणि हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल, उंबराचे झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं असेल आणि तिथे स्वामींचा मठ आहे किंवा एखादं जर मंदिर आहे तर तिथे बाहेरच तुम्हाला औदुंबर हे वृक्ष बघायला मिळेल किंवा जर तुमच्या घराच्या आसपास जर झाड असेल तर तिथे तुम्हाला हे नारळ घेऊन जायचं. जाताना तुम्हाला हळद, कुंकू आणि अक्षदा देखील घेऊन जायचे आहे. सोबत एक दिवा न्यायचा आहे आणि एक लोटा जल घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा. हे जल तुम्ही घेऊन गेलेला आहात ते त्या वृक्षाला अर्पण करायचं. यानंतर त्या वृक्षाखाली तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. हा नारळ तुम्हाला त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला पुन्हा त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते संपण्यासाठी मनोभावे तुम्हाला दत्तगुरूंना, स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे. औदुंबर वृक्ष हे खूप महत्त्वाचे मानले जाते आणि या झाडामध्ये साक्षात स्वामी दत्तगुरू निवास करत असतात. जर आपण गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केली तर सुख, समृद्धी आणि आरोग्य मनोकामना पूर्ण होतात. गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केल्याने जन्मोजन्मीचे पापे नष्ट होतात. तसेच जेव्हा आपण नारळ घेऊन या झाडाला प्रदक्षिणा करतो तेव्हा बाहेरील बाधा, हृदयविकार आणि इतर समस्या या दूर होतात. हा वृक्ष शुक्रग्रहाशी संबंधित आहे. यामुळे या दिवशी पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील दरिद्री, पैशाची अडचणी या कायमच्या दूर होत असतात. आता तुमची मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर तो नारळ तिथून तुम्हाला उचलायचा आहे. त्यावर असणारी खडी साखर आणि पिवळं फूल आहे ते घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचा मठ असेल किंवा केंद्र असेल तर दत्ताचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्या चरणी हे नारळ अर्पण करून यायचं आहे. नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला मनोभावे इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील संपूर्ण दोष दूर होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. जो पण व्यक्ती हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करतील. अनुभव सिद्ध हा उपाय आहे. तुम्ही आवर्जून करा. तुमच्या घरात जर सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांना हा उपाय करता येणार नाही. तर त्यांनी घरातील इतर जे सदस्य आहेत त्यांनी हा उपाय करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.